नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वर्धा जिल्ह्यात पुलगाव इथल्या दारुगोळा भंडाराला लागलेल्या आगीत 2 अधिकाऱ्यांसह 15 जवानांचा मृत्यू, 19 सुरक्षा रक्षक जखमी. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आज घटनास्थळाला भेट देणार. नवे नौदल प्रमुख म्हणून ॲडमिरल सुनील लांबा यांनी सूत्र स्वीकारली. जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त देशभरात जनजागृतीचे कार्यक्रम. आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांना जयंती दिनी विविध कार्यक्रमांद्वारे आदरांजली. नमस्कार. बातम्या विस्ताराने. वर्धा जिल्ह्यातल्या पुलगाव इथे केंद्रीय दारुगोळा भंडाराला काल मध्यरात्रीच्या सुमाराला लागलेल्या आगीत लष्कराच्या 2 अधिकाऱ्यांसह 15 जवानांचा मृत्यू झाला असून 19 सुरक्षा रक्षक जखमी झाले आहेत. जखमींवर सावंगी इथल्या आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेचं वृत्त कळताच लष्कर प्रशासन आणि अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं असलं तरी मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होत आहे. सुरक्षेच्या कारणासाठी पुलगावच्या परिसरातील 15 गावं त्वरित रिकामी करण्यात आली असून तिथल्या ग्रामस्थांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त केला असून मृतांच्या कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांनी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांना पुलगावला जाऊन परिस्थितीचा आढावा घ्यायला सांगितलं आहे. संरक्षण मंत्री आज दुपारी घटनास्थळाला भेट देणार आहेत. वर्ध्यातील घटना अत्यंत दुर्दैवी असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. या परिस्थितीकडे शासनाचं संपूर्ण लक्ष असून सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. पुलगावला रवाना होण्यापूर्वी ते वार्ताहरांशी बोलत होते.
इस आग में हमारे कई लोग वहां पर मृत्युमुखी गिरे, शहीद हुए हैं और बहुत बड़े पैमाने पर नुकसान जान और माल का वहां पर हुआ है। स्वयं फोर्सेस उसमें मदद कर रहे हैं, पूरी सिचुएशन उन्होंने कंट्रोल में ली है। राज्य शासन की ओर से हमने जिलाधीश को ये कहा है कि वो स्वयं उसमें ध्यान दे, वो ध्यान दे रहे हैं। जो भी रिसोर्सेस उनको चाहिए उन्होंने खासकर मेडिकल इंटरवेंशंस के बारे में हमको अवगत किया, वो हमने पूरा उनको दिया है। आसपास के कलेक्टर्स को भी कहा गया है कि जो जो चीजें उनको लगेगी वो सारी चीजें पुल करके तुरंत उनको मुहैया कराई जाए। अभी जो इन्फॉर्मेशन मेरे पास है उसमें ये सारी चीजें कंट्रोल में अभी आ रही है, लेकिन कैजुअलिटीज है जो बहुत ही हमारे लिए दुख की और दुर्दैव की बात है।
वर्धा जिल्ह्यातल्या पुलगाव इथल्या केंद्रीय दारुगोळा भंडाराला आग लागल्याने मोठी जीवितहानी झाली. या घटनाक्रमाविषयी आमचे प्रतिनिधी विष्णू गोटाफोडे यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली.
वर्धा जिल्ह्यातील पुलगाव येथील दारुगोळा भंडाराला आज मध्यरात्रीच्या सुमारास जवळपास 1:30 ते 2च्या दरम्यान ही आग लागली. आग लागल्यानंतर एक 2-3 स्फोट झाले, ज्याच्यामुळे गावातील जे लोक प्रत्यक्षदर्शी होते त्यांनी पाहिल्यानंतर लोक शहरामध्ये पळू लागले. या स्फोटाची भीषणता इतकी होती की जवळपास 25 ते 30 किलोमीटरपर्यंत याची तीव्रता लोकांना जाणवली. आवाज येतो आहे. सध्या एकूण 15 जण जवान आणि 2 ऑफिसर्स मृत्युमुखी झाल्याची माहिती आहे आणि एकूण 19 जण जखमी आहेत. जखमींना सावंगी मेघे येथे आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच्यात उपचार सुरू आहेत. केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर या घटनास्थळाला भेट देतील आणि पाहणी करतील. दूरदर्शन बातम्यांसाठी विष्णू गोटाफोडे, पुलगाव, वर्धा.
धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीबद्दल. पुलगाव इथल्या दुर्घटनेमुळे सुरक्षेच्या दृष्टीने भविष्यात अशा घटना होऊ नयेत याकरता काय सावधानता बाळगावी याविषयी ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी दूरध्वनीवरून माहिती दिली.
ॲम्युनिशन डेपो पुलगाव, जिथे आज एक भीषण आग लागली होती, हा भारतातला सर्वात मोठा ॲम्युनिशन डेपो आहे आणि हा एशियामधला नंबर 2चा डेपो आहे. आणि या डेपोची जी लांबी आणि रुंदी आहे हा 10,000 एकरवरती पसरलेला आहे आणि त्याचे जे कुंपण आहे त्याचीच लांबी 26 किलोमीटर एवढी आहे. आणि या ॲम्युनिशन डेपोमध्ये सगळ्या प्रकारची ॲम्युनिशन, मग ती रायफलची असो की लाईट मशीन गनची असो की क्षेपणास्त्र असो की तोफखान्याचा दारुगोळा असो की ब्राह्मोस सारखी मिसाईल असो, ही इथे स्टोअर केलेली आहे. नेमकं जे कारण आहे ते ज्यावेळेस सैन्याची कोर्ट ऑफ इन्क्वायरी सुरू होईल त्यावेळेला ते पुढे येईल. पण ऐतिहासिकदृष्ट्या बघितलं तर एक कारण असं असू शकतं की कुठे एखादी जुनी ॲम्युनिशन आहे, जुनी ॲम्युनिशन काही काही वेळा विचित्रप्रमाणे वागते, त्याचा स्फोट होऊन मग आग लागते आणि त्यामुळे इतर ॲम्युनिशनला सुद्धा आग लागू शकते. दुसरं आहे कुठे इलेक्ट्रिसिटीचा शॉर्ट सर्किट झाला आहे त्यामुळे आग लागू शकते. इतकी वर्ष झाली अजून सुद्धा अनेक स्फोटक पदार्थांना ज्या प्रकारे बिल्डिंग असायला पाहिजे, सुरक्षा व्यवस्था असायला पाहिजे, ती अजून झालेली नाही. मला खात्री आहे की यामुळे सरकार यापासून धडा शिकेल आणि ज्याप्रमाणे स्टोरेज करायला पाहिजे, ज्याप्रमाणे भिंतीची लांबी रुंदी असायला पाहिजे, त्याप्रमाणे जिथे जिथे ती नसेल ती करायचा प्रयत्न करेल. अशा प्रकारचे डेपोज आज एवढे मोठे नाही पण थोडे लहान डेपो पुण्याच्या आसपास, पुण्याला तळेगाव आणि देहू रोडमध्ये आहेत, औरंगाबादमध्ये युनिट्समध्ये आहेत, भुसावळमध्ये युनिट्समध्ये आहेत. तर त्यांची जी सुरक्षा व्यवस्था आहे ती एकदा पुन्हा एकदा नक्कीच चेक करायला पाहिजे. काही राजकारणी तळेगाव आणि देहू रोडच्या जवळ एक 2 किलोमीटरची रेड झोन तयार केलेली असते, म्हणजे जर स्फोट झाला तर तिथल्या नागरिकांना धोका लावू शकतो, म्हणून तिथे घरं बांधायला परवानगी नसते. पण आपले काही राजकारणी ती 2 किलोमीटरची जी रेड झोन आहे ती कमी करून 1 किलोमीटर किंवा त्याच्याहून कमी करायला मागतायत, ज्यामुळे त्याच्या आजूबाजूला तुम्हाला नवीन घरं बांधता येईल. त्यांना या प्रकरणामुळे धडा मिळायला पाहिजे.
महाजन सर, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. राज्य कामगार विमा योजनेचं रूपांतर राज्य कामगार विमा महामंडळात करायला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज मंजुरी देण्यात आली. नागपूर इथलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि अतिविशेषोपचार रुग्णालयातल्या विविध विभागांसाठी पदं निर्माण करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण अधिनियमात सुधारणा करण्यासाठी अध्यादेश काढायला आजच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. मोरोक्को आणि ट्युनिशियाच्या दौऱ्यावर असलेले उपराष्ट्रपती मोहम्मद हमीद अन्सारी आज मोरोक्कोच्या प्रमुख नेत्यांची भेट घेणार असून विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी होणार आहेत. तसंच मोरोक्कोचे राजे मोहम्मद आणि पंतप्रधान अब्देल्लाह यांच्याशी प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चा करणार आहेत. यावेळी विविध क्षेत्रातल्या सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता आहे. प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय मुद्दे, दहशतवाद आणि संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा विस्तार या विषयावरही चर्चा होणं अपेक्षित आहे. तत्पूर्वी अन्सारी यांचं काल रात्री मोरोक्को इथे आगमन झालं. मोरोक्कोचे पंतप्रधान अब्देल्लाह यांनी विमानतळावर त्यांचं स्वागत केलं. जपानच्या दौऱ्यावर असलेले केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली आज जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे यांची टोकियो इथे भेट घेऊन द्विपक्षीय संबंधांवर चर्चा करणार आहेत. सुझुकी मोटर्सचे प्रमुख ओसुमू सुझुकी आणि जपानमधल्या उद्योजकांशीही ते चर्चा करणार आहेत. जेटली यांनी आज टोकियो इथे झालेल्या 22व्या आंतरराष्ट्रीय काँग्रेसमध्ये विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. आशिया खंडातल्या भावी घडामोडींवर या परिषदेत चर्चा झाली. दरम्यान जेटली यांनी काल जपानचे उपपंतप्रधान आणि वित्तमंत्री तारो अशो यांची भेट घेऊन दोन्ही राष्ट्रांमधल्या व्यापारी आणि इतर क्षेत्रातल्या महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर विचारविनिमय केला.
ॲडमिरल सुनील लांबा यांनी आज नौदल प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला. पश्चिम विभागाच्या नौदल विभागाचे प्रमुख म्हणून ते कालपर्यंत कार्यरत होते. लांबा यांना परमविशिष्ट सेवा पदक आणि अतिविशिष्ट सेवा पदकाने गौरवण्यात आलं आहे. गेली 38 वर्ष नौदलात कार्यरत असलेल्या ॲडमिरल लांबा यांना INS Kakinada, INS Himgiri, INS Ranvijay, INS Mumbai या 4 प्रमुख युद्धनौकांवरही काम केलं आहे. ॲडमिरल लांबा यांचा कार्यकाळ 31 मे 2019 पर्यंत आहे. नौदल प्रमुख म्हणून कार्यभार स्वीकारल्यानंतर लांबा यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मुझे भारतीय नौसेना की कमांड लेते हुए बहुत गर्व है. नौसेना एक मॉडर्न शक्तिशाली नौसेना है जिसके नौसैनिक ever willing to do their duty, कभी भी कहीं भी हर समय. हम आश्वासन दिलाते हैं कि देश का मैरीटाइम डोमेन सेफ और सिक्योर रहेगा, जैसे हमारा महान देश आगे बढ़ता रहे. जय हिंद.
आज जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिन आहे. तंबाखू सेवनाच्या दुष्परिणामांबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशाने देशभरात आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने यासाठी पावलं उचलली असून तंबाखू सोडू इच्छिणाऱ्यांच्या सहाय्यासाठी एक हेल्पलाईन सुरू केली आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांच्या हस्ते काल नवी दिल्लीत या सेवेचं अनावरण झालं. इच्छुकांनी 1800 11 2356 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा असं आवाहन नड्डा यांनी केलं. भारतात दरवर्षी 10 लाखांपेक्षा अधिक जणांचा तंबाखू सेवनामुळे मृत्यू होतो, ही अतिशय गंभीर बाब आहे असं नड्डा यांनी सांगितलं. देशातली 35% जनता ही तंबाखूच्या विळख्यात अडकली असून त्यापैकी अनेकांना तंबाखू सोडण्याची इच्छा आहे असं ते म्हणाले. तंबाखूच्या पाकिटांवर असलेला दक्षतेचा इशारा आणि चित्राचा आकार 85% वाढवण्यात आला आहे असं नड्डा यांनी सांगितलं. देशातल्या स्वयंसेवी संस्था आणि सुजाण नागरिकांनी तंबाखू सेवनाच्या विरोधात कार्य करण्यासाठी पुढे यावं, तसंच विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच याबाबतची माहिती द्यावी असं आवाहन आरोग्यमंत्र्यांनी केलं. जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिनानिमित्त आज धुळे जिल्ह्यात जवाहर मेडिकल फाउंडेशन आणि सामाजिक कृतज्ञता ट्रस्टच्या वतीने जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरी तसंच ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणावर तंबाखूचं व्यसन दिसून येतं. तंबाखू सेवनामुळे होणारे आजार आणि दुष्परिणामांविषयी धुळ्यात आज मार्गदर्शन करण्यात आलं. धूम्रपान तसंच तंबाखू सेवन करू नका असं आवाहन जागतिक आरोग्य संघटनेनं केलं असून या आवाहनाला प्रतिसाद म्हणून धुळे इथे आज तंबाखू उत्पादनांचं प्रतिकात्मक दहन महापौर जयश्री अहिरराव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थितांनी तंबाखू विरोधी शपथ घेतली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने गेल्या 2 वर्षात देशाच्या संरक्षण क्षेत्राबाबत अनेक धोरणात्मक कठोर निर्णय घेतले आहेत. देशाच्या संरक्षण क्षेत्रातील बदलांबाबतचा हा वृत्तांत.
गेल्या 2 वर्षात देशाच्या संरक्षण क्षेत्राबाबत सरकारनं अनेक पावलं उचलली आहेत. शस्त्रसामुग्री खरेदीबाबत पारदर्शक धोरण अवलंबलं आहे. याच धोरणाद्वारे मेक इन इंडिया कार्यक्रमालाही बळकटी दिली जात आहे. मेक इन इंडिया उपक्रमाद्वारे संरक्षण क्षेत्रातील आयात 60 ते 65% येत्या 5 ते 8 वर्षात 40% आणणार असून संरक्षण सामग्री उत्पादन क्षेत्रात देशाला स्वयंपूर्ण बनवण्याचं उद्दिष्ट आहे. त्यामुळे रोजगार निर्मितीही होईल. निर्यात परवाने ऑनलाईन देण्याचा निर्णय घेण्यात आला असून 2 वर्षात निर्यात दुप्पट करण्याचं उद्दिष्ट आहे. संरक्षण क्षेत्राच्या बळकटीकरणासाठी थेट परकीय गुंतवणुकीची मर्यादा 26% 49% करण्यात आली आहे. संरक्षण क्षेत्रातल्या आर्थिक सुधारणांसाठी उचललेलं हे अतिशय महत्त्वपूर्ण पाऊल आहे. अनेक वर्ष रखडलेले संरक्षण सामग्री खरेदीचे व्यवहार पूर्ण झाले असून फ्रान्सबरोबरचा 36 राफेल विमानं खरेदी करण्याचा व्यवहार जवळपास 7.89 अब्ज युरोचा आहे. तेजस विमानही हवाई दलात सामील करून घेण्यात आलं आहे. सरकारनं आधुनिकीकरणासाठी 1,60,000 कोटींच्या खरेदीचे करार केले आहेत, ज्यापैकी 66,000 कोटींच्या खरेदीचे निर्णय अंतिम टप्प्यात आहेत. एनडीए सरकार आल्यानंतर सैन्य दलाचं मनोधैर्य वाढलं आहे. 42 वर्षांपासून सरकार बदलली तरी जी मागणी पूर्ण झाली नव्हती ती एक पद एक निवृत्ती वेतनाची मागणी सरकारनं पूर्ण केली आहे. संरक्षण क्षेत्रातल्या भ्रष्टाचारांची तातडीनं होत असलेली चौकशी पाहता हे सरकार संरक्षणाच्या बाबतीत कुठलाच भ्रष्टाचार खपवून घेणार नाही हेच स्पष्ट होत आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तृतीय वर्षाचा प्रशिक्षण वर्ग सध्या नागपूरमधल्या रेशीमबाग इथे सुरू आहे. 25 दिवस चालणाऱ्या या प्रशिक्षण वर्गात भारतातून सुमारे 982 प्रशिक्षणार्थी सहभागी झाले आहेत. 15 मे पासून सुरू झालेल्या या शिबिरात कार्यकर्त्यांच्या बौद्धिक विकासावर भर देण्यात येणार आहे. या शिबिरात संघाचे विविध विषयांचे तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी सहभागी झालेल्या प्रशिक्षणार्थींचं 2 गटात पथसंचलनही झालं. 9 जूनला सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांच्या उपस्थितीत या शिबिराचा समारोप होणार आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची आज 291वी जयंती. 17व्या शतकातल्या होळकर घराण्याच्या अहिल्याबाई तत्वज्ञानी राणी म्हणून सर्वश्रुत होत्या. तसंच चोख न्यायदानासाठीही त्या प्रसिद्ध होत्या. त्यांनी अनेक हिंदू मंदिरं आणि नदीचे घाट बांधले. द्वारका, काशी, उज्जैन अशा अनेक तीर्थक्षेत्री धर्मशाळांचं बांधकाम केलं.
त्या काळी प्रचलित असलेल्या पडदा पद्धतीचा कधीच स्वीकार केला नाही. अतिशय धोरणी शासक, संघटक आणि राज्यकर्त्या असलेल्या अहिल्याबाईंनी माळवा प्रांतासह राज्यातल्या विधवा, अनाथ स्त्रिया आणि अन्याय अत्याचारित पीडितांच्या कल्याणासाठी संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. त्यांच्या जयंतीनिमित्त राज्यात आज अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत मंत्रालयात अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. धुळे जिल्ह्यात अहिल्याबाई होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष मधुकरराव गर्दे यांनी अहिल्याबाईंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी मोटारसायकल रॅली काढण्यात आली. समता, बंधुता आणि न्यायाची शिकवण देणाऱ्या महात्मा बसवेश्वर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ हिंगोली इथे नुकतंच एका व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेने आयोजित केलेल्या या व्याख्यानमालेचं उद्घाटन खासदार राजीव सातव यांच्या हस्ते झालं. तर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर धोंडे यांनी समारोपाचं भाषण केलं. या कार्यक्रमाला विविध धर्म आणि संप्रदायातले मान्यवर उपस्थित होते. पर्यावरणाचं रक्षण तसंच वृक्ष लागवड आणि संगोपनाचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी यावेळी एक मोटारसायकल रॅली काढण्यात आली. पुण्यातल्या साधना ट्रस्ट आणि मसा परिषद यांच्या वतीने ज्येष्ठ समीक्षक दिवंगत रा. ग. जाधव यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कलेचं सौंदर्य कलाकृतीच्या संदर्भात नाही तर त्याच्या गाभ्यातील जीवन दर्शनात असतं. उत्तम कलाकृतीला सर्जन करणं हा जाधवांच्या समीक्षेचा गुण होता, अशा शब्दात साहित्यिकांनी जाधव यांना आदरांजली वाहिली. यावेळी ज्येष्ठ कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे, मेधा शिधये, प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी मनोगत व्यक्त केलं. क्रिकेट जगतामध्ये मानाचं समजल्या जाणाऱ्या सीएट वार्षिक पुरस्कारांचं वितरण काल मुंबईत झालं. वर्षातल्या सर्वोत्तम T20 क्रिकेटपटूंचा पुरस्कार भारताच्या विराट कोहलीने मिळवला. भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार दिलीप वेंगसरकर यांना माजी कर्णधार सुनील गावस्कर यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. फलंदाज अजिंक्य रहाणेला विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. फिरकी गोलंदाज आर अश्विन याला सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय फलंदाज तर रोहित शर्मा याला सर्वोत्तम भारतीय क्रिकेटपटूचा पुरस्कार मिळाला. मुंबईकर फलंदाज श्रेयस अय्यरला वर्षातला सर्वोत्तम स्थानिक क्रिकेटपटू हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. इंग्लंडचा फलंदाज जो रूट याने सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू आणि फलंदाज असे दोन पुरस्कार पटकावले.
10,000 धावांचा पल्ला पार करून ॲलिस्टर कुक ही कामगिरी करणारा इंग्लंडचा पहिला क्रिकेटपटू होण्याचा मान पटकावला. श्रीलंकेविरुद्धच्या मालिकेत कुकने हा पल्ला गाठला. याबरोबरच कमी वयात 10,000 धावा बनवण्याचा सचिन तेंडुलकरचा विक्रम कुक याने मोडीत काढला आहे. तेंडुलकरनं हा विक्रम केला तेव्हा त्याचं वय 31 वर्ष 326 दिवस होतं, तर कुक याचं वय 31 वर्ष 157 दिवस आहे. आगामी रिओ ऑलिम्पिकमध्ये पुरुषांच्या 74 किलो वजनी गटात कुस्ती या क्रीडा प्रकारात नक्की कोणता कुस्तीपटू सहभागी होणार आहे याबाबतचं प्रश्नचिन्ह अद्याप कायम आहे. कुस्तीपटू नरसिंग यादव याने या गटामध्ये ऑलिम्पिक कोट्याअंतर्गत स्थान मिळवलं आहे. मात्र कुस्तीपटू सुशील कुमारने या निर्णयाला आव्हान दिलं आहे. दिल्ली उच्च न्यायालयात यासंबंधी सुनावणी सुरू असून भारतीय कुस्ती महासंघाने काल न्यायालयासमोर आपली बाजू मांडली. गेल्या 2 वर्षात सुशील कुमारने कुस्ती महासंघाशी संपर्क ठेवला नाही. सराव आणि इतर बाबींकडे दुर्लक्ष केल्याचं महासंघाने न्यायालयाला सांगितलं. देशातले 2 जागतिक स्तरावरचे कुस्तीपटू न्यायालयात लढत आहेत ही बाब आश्चर्यजनक आहे, असंही महासंघाने नमूद केलं. या प्रकरणाची पुढची सुनावणी उद्या दिल्ली उच्च न्यायालयात होणार असून यावेळी सुशील कुमार आपली बाजू मांडणार आहे. हवामान. येत्या 24 तासात मुंबई आणि आसपासच्या परिसरात काही ठिकाणी मेघगर्जनेसह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या काळात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वर्धा जिल्ह्यात पुलगाव इथल्या दारुगोळा भंडाराला लागलेल्या आगीत 2 अधिकाऱ्यांसह 15 जवानांचा मृत्यू, 19 सुरक्षा रक्षक जखमी. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आज घटनास्थळाला भेट देणार. नवे नौदल प्रमुख म्हणून ॲडमिरल सुनील लांबा यांनी सूत्र स्वीकारली. जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त देशभरात जनजागृतीचे कार्यक्रम. आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांना जयंती दिनी विविध कार्यक्रमांद्वारे आदरांजली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.